गुंडाविरोधी पथक यांनी शहराच्या मध्यवर्ती गर्दीच्या ठिकाणी कोंबिंग ऑपरेशन व गस्त करून छत्तीस गुन्हेगार यांच्यावर कारवाई केली आहे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी रात्री नाशिक शहरात येणारे प्रवासी जे नाशिक रोड येथे रेल्वेने येतात तसेच द्वारका परिसरात ट्रॅव्हल व बसमध्ये येतात तसेच पाथडी फाटा परिसरात काम करणारे कामगार यांना रात्री विनाकारण फिरणारे टवाळखोर व गुन्हेगार यांच्याकडून त्रास होऊ नये व कोणी त्रास देत असतील किंवा आपले नाशिककरांच्या रात्रीच्या सुरक्षतेमध्ये कोणतीही कमी पडू नये व रात्री प्रवास करणारे प्रवासी यांना टवाळखोर कडून त्रास होऊ नये म्हणून रात्री अचानक कोंबिंग ऑपरेशन राबवून कारवाई करणे रेल्वे स्टेशन व द्वारका भागातून रात्री रात्री प्रवासी वा रिक्षा, प्रवास प्रवासी वाहतूक करणारे करणारे रिक्षा प्रवास यांच्याकडून जास्त पैसे घेऊन त्रास देऊ नये असे रिक्षा चालक चालकांवर कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी गुंडाविरोधी पथकाला आदेशित केले त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी पोलीस रक्षक ज्ञानेश्वर मोहिते व टीम यांनी एकूण छत्तीस टवाळ यांच्यावर कारवाई केली आहे या कारवाईमुळे रात्री विनाकारण फिरणारी लोकांची चांगलीच धावपळ उडाली असून आता यापुढे अशा प्रकारे होणाऱ्या कारवाईमुळे टवाळखोर व गुन्हेगार बाहेर फिरणार नाही यामुळे गुन्हेगारी नक्कीच कमी होईल व त्याचबरोबर नाशिकमधील नागरिक व रात्री नाशिकमध्ये येणारे प्रवासी स्वतःला एकदम सुखरूप न घाबरता फिरताना दिसतील माननीय पोलीस आयुक्त यांनी नाशिककरांच्या सुरक्षिततेसाठी हे उचललेले पाऊल व त्यानुसार गोंडाविरोधी पथकाने केलेली कारवाईमुळे सर्व नाशिककर नवनियुक्त पोलीस आयुक्तांचे कौतुक करीत आहे सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्चाव माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गोंटाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस रक्षक ज्ञानेश्वर मोहिते पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ डी के पवार विजय सूर्यवंशी सुनील आडके प्रदीप ठाकरे अक्षय गांगरुडे गणेश भागवत व गणेश नागरे यांनी केली आहे हे गुन्हेगार आणि टवाळखोरचे लोक गुन्हेगार आहेत तसंच कारवाई करणं आहेत आपले मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप लमिक सर यांनी आमच्या गुंडगृरी पथकाला आदेशित केले आहे की दिवसा जे आम्ही गुन्हेगार किंवा टवाळखोर कार्य करतो त्याचबरोबर रात्री काही कारण नसताना नाशिकमध्ये येणारे प्रवासी बरे रेल्वेने हो, येऊ किंवा ट्रॅव्हल्सने येऊ हो। आपल्या भाग बघितला तर द्वारका परिसर रेल्वे स्टेशन किंवा पातळी पाटा या परिसरामध्ये रात्री जे गुन्हेगार फिरतात किंवा टवाळखोर फिरतात यांच्यावर नजर ठेवून कारवाई करण्याबाबत मान्य आयुक्त सरांनी आम्हाला आदेश दिले होते त्यानुसार आम्ही कायम सोडू रात्री अचानकपणे टवाळखोर यांच्यावर कारवाई करतो जे गुन्हेगार आम्हाला सस्पेक्ट वाटतात त्यांना आम्ही निघून आमच्या कारवाया घेऊन चौकशी करतो तर आम्हाला वारंवार असं आढळून आलं आहे की काही विद्यार्थी असतात की ते रात्री फिरतात त्यांच्या पालकांना संपर्क केला तर पालक म्हणतात की आमचा मुलगा गुन्हेगार नाही तुमचा मुलगा गुन्हेगार नाही की तू रात्री दोन वाजता तीन वाजता काय करतो का करतो तर आम्ही या पुढे या टवाळखोरांनाही हजेरी लावणार आहे त्याचबरोबर त्यांच्या पालकांनाही ऑफिसला बोलून त्यांच्या मुलाविषयी किंवा टवाळखोराविषयी माहिती देणार आहे सदरची कारवाई कायमस्वरूपी चालू राहील आज रोजी आम्ही एकूण छत्तीस लोकांवर कारवाई केलेली आहे सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त सर श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशानुसार व माननीय पोलीस उपायुक्त श्री बच्चव सर माननीय सहाय्यक साहे, पोलीस आयुक्त श्री डॉक्टर सीताराम को सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आम्ही स्वतः व आमचे पत्काचे आमदार मलंग मुंजाळ के पवार सूर्यवंशी दादा अक्षय गांगुर्डे प्रदीप ठाकरे भागवत नागरे दा यांच्यासह करत असून अशीच अशीच कायम सुरू रात्री अचानकपणे आम्ही टमा भरव कारवाई करणार आहे तुम आम्ही जो रात्री कारवाई आज जो तुमने देखा महिने अंबे द्वारका बहुतसे कोणीगार लोक आम्ही तुमने आज लाठी जो भगाया और जो तुम जो तुम्हारी टीम जो काम कर गुंडा पथक ये चीज़ मेरे को ऐसा लगा तो तुम्हारे ऐसे लोग जिससे नशा करने वाले लोग रहते हैं जो लोग नशा करते नशा करने वाले लोग कुछ तो कुछ ना कुछ आता रहता तो तुम तुम्हारी जान की ना परवाह करते हुए तुम इतनी डेरिंग से जो काम करते हैं तो इसके अंदर तुम्हारे को कुछ ऐसा लगता नहीं है तुम्हारे ऊपर में कुछ हमला कोई ऐसा गुनहगार कर सकता कर सकता है ना जो नशा करता है तो कुछ भी कर सकता है अगर हमने जो वर्दी पाई नहीं तो हम मरने को काई को डरे हम भी डरने लगे तो फिर कौन काम करेगा मरा रहना चाहिए और तुम्हारे जैसे लोग जो रहते हैं साथ में उनको भी डरने का कुछ काम नहीं करते हैं हम काम वो बात तो... तो वर्दी पाई नहीं अगर नसीब वाला हो तो उसको कुछ होगा इतना नसीब तो लेके आए मगर नसीब वाला हो तो वर्दी भी मरेगा हो। जो वो जो नसीब वाला हो वैसे काम करेंगे नसीब वाला मैं होगा तो उसके लिए मैं तैयार मगर काम करने में नहीं डर तुम्हारे काम को